आणि मित्रांनो, ही जी माठ भाजी आहे ना, ही माठ भाजी, या माठ भाज्यांची याची पानाची भाजी केली जाते, पानाची केली जाते. आणि हा जो दांड दिसतो ना, हा दांड, या दांडाची पण केली जाते. मित्रांनो, तुम्हाला मी आज पावसाळ्यामध्ये लागणारी एक Ranbhaji दाखवणार आहे, जी की आपल्या घराच्या बाजूलाच भेटते. आणि असे भरपूर साऱ्या रानभाज्या आहेत जे की आपल्या घराच्या आजूबाजूला भेटतात आणि काही शेतावर पण भेटतात, काही जंगलामध्ये भेटतात आणि काही कशा रानभाज्या आहेत जे की आपल्या घराच्या बाजूलाच साईडला आपल्याला पाहायला भेटतात. आणि त्या म्हणजे काही आपण लावू पण शकतो, काही ते निघतात पावसाळ्यामध्ये. अशा रानभाज्या भरपूर साऱ्या आहेत जे आपल्याला घराच्या बाजूला भेटतात. त्यातलीच एक Ranbhaji तुम्हाला दाखवणार आहे आणि पहिली पण तुम्हाला दाखवली होती, पण तरी मी आता पुन्हा तुम्हाला दाखवतो ही नेमकी कुठली Ranbhaji आहे. तर ती आहे Ranbhaji माठ भाजी. आणि माठ भाजी तुम्हाला दाखवतो कशी असते ना, तुम्ही पहिले बघितले आहे, पण तरी पण अजून अलग प्रकारची आहे जी तुम्हाला दाखवतो. आणि ती म्हणजे त्याची हाईट बघितली ना, तर हाईट तर आपल्यापेक्षा जास्त त्याची. असा हा माठ भाजी दाखवतो. तर समोरून दाखवतो तुम्हाला. तर ही बघा, ही माठ भाजी दिसते तुम्हाला ही समोरून. याची तुम्ही पहिले हाईट बघा, हाईट माझ्यापेक्षा मोठी. तर ही आहे माठ भाजी. आणि ही माठ भाजीची भाजी म्हणजे बनवली ना तर खूप छान लागते, एकदम चांगली डालीमध्ये टाकली तर. आणि ह्याचे जे बूड आहे ना, हे बूड त्याचे आरपार म्हणजे हाईट भरपूर आहे. जसे की आपण आता सुरुंद बघितला, सुरुंदाची भाजी, याच्या अगोदर सुरुंदाची भाजी बघितला तर त्याची पण हाईट ना खूप जास्त वाढते, आपल्यापेक्षा पण असं म्हणजे मोठी तुम्हाला दाखवलेली आहे मी. तसाच हा माठ भाजी पण आहे आणि या माठ भाजीची पण हाईट काय भरपूर आणि याची पण काही भाजी खूप छान लागते. आणि हा आपली माठ भाजी ना हे आपल्याला घराच्या बाजूला भेटते आणि कुठं पण असा आपल्याला आपण त्याची म्हणजे लावू पण शकतो. आणि काय आपल्याला घराच्या बाजूला म्हणजे भेटतायत, म्हणजे त्याचे बी पडलेलं असतं ना, ते रुजलेलं असतं, तर आपल्याला घराच्या साईडलाच आपल्याला माठ भाजी पाहायला भेटते. आणि भाजी नक्की एकदा खाऊन बघायची. आणि मित्रांनो, ही जी माठ भाजी आहे ना, ही माठ भाजी, या माठ भाज्यांची याची पानाची भाजी केली जाते, पानाची केली जाते. आणि हा जो दांड दिसतो ना, हा दांड, या दांडाची पण केली जाते. जेवढ्यात ते म्हणजे हा आता तर ओजला आहे, पण कोवला असतो ना तेवढ्या त्या दांडाची भाजी केली जाते. आणि दांडाची पण खूप छान भाजी लागते. आणि ही जी पानं दिसतात ना, या पानाची पण केली जाते. आणि हे छोटे छोटे बोके दिसतात ना, याची पण भाजी केली जाते. आणि म्हणजे प्रत्येक हे बूड आहे ना, हे याचे माठ भाजीचे हे म्हणजे पूर्ण याची भाजी केली जाते, एकदम छान भाजी बनते. तर मित्रांनो, ह्याचे बूड पहा तुम्ही, हा बघा, हा बूड आहे ना खालपासून तर इतका मोठा आहे, म्हणजे इतकी हाईट आहे याची. आणि ह्याचा कलर बघा, हा कलर आहे असा लाल प्रकारचा थोडा आहे. आणि दुसरा आहे ना तो म्हणजे दोन आहे तिथं, हा बघा थोडा अलग आहे, याचा निळा कलर आहे. आणि हे पाहू शकता दोन्ही पण बुडं इथं आहेत आणि दोन प्रकारचे आहे, म्हणजे लाल प्रकारचा थोडा आहे एक ना आणि एक हा जे निळ्या कलरचा दिसतो. ही दोन कलरच्या आपल्याला माठ भाजीची बुडं पाहायला भेटतात.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलेले आहे की माठ भाजी कशी आहे आणि त्याचे दोन प्रकार आहेत, म्हणजे एक आहे ही लाल प्रकारची म्हणजे लाल कलरची आणि एक आहे ती हे निळ्या कलरची आहे. तर तुम्हाला दाखवलेले आहे आणि थोडक्यात माहिती पण दिलेली आहे याची कशी भाजी बनवली जाते आणि ती पण सांगितलेली आहे. तर नक्की तुम्ही एकदा भाजी बनवून खा आणि खाली असेल तर मला कमेंट करून सांगा कशी लागते भाजी. आणि लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि चला बाय बाय.